जोते
हा, काय हो अण्णा?
काय करते?
काय नाही हो, आवरत बसले होते जरा.
जेवण केलं का?
हा, केलं ना. काय म्हणता?
काय नाही म्हणलो, काय करते घरात असं?
हम्म हम्म हम्म. ते नाही का तुम्हाला मी सांगितलं होतं, ते नाही का ते अधिकारी ते आपल्याला हे करायचंय ना, ते तुम्हाला ते दोन हजार रुपये यायचे ते बंद झाले ना.
हं. काय? हं, हं.
मग ते येणार आहे साहेब आपल्या घरी. हा.
मला कपडे घ्यायचे आले पैसे.
हा, मग कपडे घेऊ ना आपण.
हा, मी कपडे घेणार आहे पैसे.
<laughs> कोणत्या कलरचे घ्यायचे? अ- असाच पांढराच घ्यायचा का?
हं, पांढरे पांढरे.
हा ना.
हं.
हा, चप्पल पण घेऊ आपण मस्त, आणि टोपी पण घेऊ अशी ती घालतात ना, टोपी घेऊ मस्त.
चप्पल घेईन, कपडे घेईन. हं. हं. हं, ते आता मला घेऊन दे कपडे.
हा, मी घेऊन देते. तेव्हा ते आले, साहेब आले.
राम राम. हे का वडील?
हा, नमस्कार.
हा, बरं बरं, नमस्कार.
वडील वडील नाही.
तिचे वडील?
नाही नाही, वडील नाही, तिचा बाप आहे मी.
बाप. <laughs> बरं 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 बरं, चला.
हा, हा.
हम्म.
ती माझी पोरगी.
हा, सांगितलं ना, सांगितलं ना. हा, ते पैशाचा काही प्रॉब्लेम झाला होता म्हणे ना.
हो.
हा, ते पैसे बंद झाले ना, तेच सांगत होते मी आता त्यांना.
तुम्ही काय करा माहिती आहे का, मी तिनं तिनं मला सगळा विषय सांगितला तुमच्यावाला, का आमच्या जमिनीचे पैसे येते नाही, लोकायला पैसे येत्या. म्हटलं एक काम कर, त्यांना ऑफिसला घेऊन ये एकदा.
नाही, मला नाही माहिती काय, तीच करते सगळं.
हा ना, मग चालेल चालेल, तुम्ही ना सोबत या ऑफिसला.
तीच करते. हां. अं, पैशाचं मला काय कळत नाही.
नाही का?
ती मला आहे ना रोज एक गायच्या पुढे आणून देते.
बरं.
हम्म.
हम्म.
अन आठ दिवसात एक साबण कपडे धुवायला.
हा ना.
हां, आता ते पैसे भेटले
हम्म, गाईच्या पुढे दिली.
हां,
ना, मी कपडे घेणार आहे कपडे.
बरं. नाही मग एक काम करू ना, ते पैसे येतील नंतर, मग त्याचे त्यांना ड्रेस घेऊन टाकू ना.
हम्म. हा, त्यांना असं असंच घ्यायचंय पांढऱ्या कलरचाच.
नाही तर मग असं करू ना, ऑफिसला आले का मी घेऊन देतो ना.
हम्म.
नवे कपडे, नवे कपडे.
नवे कपडे घेऊन देतो डायरेक्ट, एकदम नवे क्रीम काटा.
हम्म.
टोपी पण घ्यायची, टोपी अशी.
अं, क कपडे, बंडी, इजार आणि एक टायल.
हा, चालेल चालेल चालेल. हां, हो हो. आणि आता थंडीचे दिवस येऊ राहिले ना, ती कानाची टोपी पण घेऊ ना मस्त, ती नाही का मनकी कॅप राहते ते.
हा, नाही तर मफलर असतं ना, ते मफलर.
मपलं चालेल का?
हा, मफलर मफलर.
हा, चालेल.
चालेल चालेल, जमल मस्त पैकी, भारी काम होऊन ते.
हा,
बरं मग अं, तुम्ही एक काम करा, या मग. कधी येता? आजच येते का दुपारने?
चाल, कधी जायचं अण्णा?
आज का फ्री आहे ना तुम्ही?
हा.
फ्री आहे ना तुम्ही?
आता जाऊ ना आम्ही, अं, येतो मग आम्ही, है ना.
अं, मी मी येतो पाय पायी, मी येतो पाय पायी.
नाही, मी फोन करतो ना. हं? नाही नाही, सोबतच या ना तुम्ही, गाडीने या ना, पायी नका ना.
मला आहे ना एसटीत ब्या वाटत आहे.
नाही नाही, काय होत नाही एस टीमध्ये. ते होतं काय एस टीमध्ये?
हं?
तुम्ही फक्त बसून घ्यायचे, डोळे बंद करून घ्यायचे.
ती ती आहे ना, मी एक दिवस एसटीमध्ये बसतो ना, मी आज बसलो ते झाड मला पळताना दिसायची तेव्हा.
हां. <laughs> अहो ते झाडं नाही पळती, तुम्ही गाडीत बसेल
<laughs>
काय अण्णा तुम्ही पण.
राहते ना, तर ते गाडी पळाली का मग ते झाडं मागं जात.
<laughs>
हा का? मला वाटलं झाडं कोणी का चालले पळत काय नाही.
हो, असं राहतं ते.
मला वाटलं इकडं काही काही चोऱ्या होऊन राहिले, मग झाडं इकडे पळत चालले का नाही.
हा, त्याच्या अच्छा, म्हणजे तसं तुम्ही गाडी गाडीत बसतीच नाही बा?
नाही नाही, मी पाय पाय जातो कुठे मी.
काय घाबरायचं त्याच्यात अण्णा?
पायपी जात्या. मग एखादी सायकल घ्यायची, एखादी मोटरसायकल घ्यायची.
हा, नाही आता आता पैसे चालू झाले का मग त्यांना घेऊन देईल ना लोन काढून.
हं हां.
लग्नाला गेलो का मी टेम्पोमध्ये असा फार कॅबिन त्या ड्रायव्हरला खेटून बसतो, म्हणजे मला काय दिसत नाही मला.
हं. हा, बसते बा कधी मध्ये डोळे लावून ना.
आपण मग टेम्पो एस एसटीत एसटीत नाही, ते झाडं पळते ना, ब्या वाटत.
एसटीत नाही ना, त्यांना ते धसका बसला वाटतं बरं का.
हम्म.
हा,
हा,
आणि एक दिवस आहे ना त्या काल ते वावरामध्ये होतो, इमाईन आलं इमाईन, मी असा जीव खाऊन पळालो का माप नाही.
हम्म. हां अहो ते वरून उडून जातं, तुम्हाला गाली घाबर घाबरायची काय गरज नाही.
मी दोन चार तास गाडीत लपून बसलो होतो
अहो पण तुम्ही कशाला पळाले? विमान किती वरती आणि तुम्ही किती खाली.
हा
आहो अण्णा.
आणि वरून पडलं मग माझ्या अंगावर.
नाही नाही पडत नाही ते, पडत नाही ते, उडतं ना हो असं वरून वरूनच असं उडत उडत जातं ते, पडत नाही.
काय अण्णा तुम्ही पण. हा.
मग त्याला पकाय का चिमण्या कावळा म्हणायचं.
हा ते राहते बरोबर, पंखे राहते त्याला, पक्का नाही पण पंखे राहते ना आपल्या घरात, कसे पंखे राहते असे पंखे राहते बरोबर त्याला.
हा का? हां चालेल.
गा घाबरू नका तुम्ही बरं का, तुम्हाला ना पैसे येतील आता, पैसे आले का एखादी मोटरसायकल घेऊन देऊ त्यांना.
नाही अरे पैसे तिच्या कधी मला नाही पैसे मस्त ती,
हा.
हा का?
पैसे तिच्या कधी मला मस्त नाही ती.
आयला मग तू लहान असेल लय अडचण येत असेल तुला ना?
<laughs>
हा.
हम्म?
नाही तिची मम्मी होती ना, ती ती पाहत होती सगळं.
काय नाही.
हा का? नाही नाही बरं चालेल मग. हा मी फोन करतो त्यावेळेस घेऊन ये त्यांना.
हो.
हा चालेल येतो.
हो हो मी आणते त्यांना.
तंबाखू जाऊ खाला, तंबाखू जाऊ नाही का?
हा नाही तंबाखू नाही खात मी, नाही येतो. हा
हा हा या. हा.
मस्त माणूस आहे बघा, चांगला सल्ला देतो.
हा. हा चांगले.
हा त्याच्या हाताने मला कपडे घेऊन दे मस्त.
हो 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 मस्त आपण घेऊ तुम्हाला एकदम कडक कडक कपडे घेऊ एकदम.
मग काही जायचं काही जायचं काही जायचं
आता मी आवरून घेते, जरा झाडलोट करते जरा आणि मग जाऊ आपण लगेच. हा तुम्ही तोवर बसा.
चालेल.
हा चालेल, आराम करा.
कपडेच द्या ना तू, कपड्याचं कपड्याचं मावाल्या.
हा हो मस्त कपडे घेऊ आपण तुम्हाला एकदम भारी.
हां
चालेल.
आज मजाच आहे माझ्या कपड्याची. माझ नवर नवीन नवरदेव होणार आहे कपडे. आटपलं का?
आटपते आटपते.
चला मला दमले का ना?
थांबा थांबा, आली आली अण्णा.
मी जाऊ का पुढं पाय पाय नाही तर मग.
नाही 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 थांबा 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 थांबा, आलीच.
प्लॅन तर भारी झाला आहे, बघू आता सक्सेस झाला पाहिजे फक्त. आणि होईल हो, मला गॅरंटी आहे. अडाणी माणूस येते काय एवढं. हां आले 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 ज्योती ये. <laughs> बरं मी काय आणतो, तुझ्या बापाला काही कळालं नाही ना?
हा. नाही हो, ते किती येडे तुम्हाला माहिती आहे ना.
येडे म्हणजे लय साधं माणूस आहे हो.
साधे भोळे लई.
अरे मी किती घाबरायचो घरी यायला, तू एवढ्या दिवसापासून बोलवते. हम्म? ते आपलं ठरलं तसं करायचं बरं का.
हम्म.
एकदा का जमीन आपलं झाली ना आवरती, मी सगळी व्यवस्था लावून आलोय एकदम माझ्या मना नाही मनासारखंच होईल आता.
हम्म. आता झालं ना तुमच्या मनासारखं.
पहिले जावं तर लागेल ना.
पण आता आपा कन्व्हिन्स झाले ना अण्णा.
अरे ते ते तयार झाले ना, तुझे अण्णा तयार झाले ना आता.
हम्म. हम्म.
लय साधा बोळा माणूस आणि यार लय प्रेमळ माणूस बी आहे ना.
हा ना, त्यांना काय नाही, एक ड्रेस घेतला का ते खुश.
हां ते मला ते एसटीचं पाहून मला हसूच यायला लागलं.
हा.
मग ते झाडं पडा त्या, अरे बापरे म्हणलं किती गावाकडे किती साधे माणसं राहतात.
<laughs> लय साधे माणसं आहे, लय लय साधे माझ्या अण्णा.
हं? हो पण तू त्यांना सांगितलं असतं मला तर वाटतं ते असे तयार झाले असते आपल्या लग्नाला. होतील का तयार?
काय माहिती बाई.
एक काम करू, पहिले नावावरती करून घेऊ, हं?
हम्म. हम्म.
मग सांगू त्यांना आपण निवांत.
बरं, तुम्ही म्हणता तसं.
हां हे बघ, तुझा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे ना?
हम्म, डोळे झाकून एकदम.
हं? एकदम डोळे झाकून विश्वास आहे. पाच वर्षापासून आपण सोबत आहे, बरोबर आहे की नाही?
हम्म.
तुला कशीच कमी पडू दिली का मी?
हम्म.
कशाचीच नाही.
फक्त माझी आट एवढीच होती ना. आता माझ्या नावावरती एवढी जमीन नाही, काही नाही आहे की नाही.
हम्म हम्म.
आम्ही तीन चार भाऊ ये आणि एवढी काही जमीन येते वाट्याला. आणि तुला कसं आहे
अहो ते लग्नानंतर तसं पण माझाच होणार आहे ना.
काय होणार आहे, पण ते कसं आहे माहिती आहे का, आता जर मी नावावरती करून घेतली, अरे इतक्या योजना आहे ना, ती योजनेचे आपण काय करू, योजनेचे फायदे घेता येतील आपल्याला. माझ्या नाव हा असं म्हणजे कसं माहिती आहे का, लग्नाच्या पहिले अशी व्यवस्था करून टाकू, अशी सेटिंग करून आपण
असं म्हणता का? मग ते आपल्याला पैसे भेटतील का तिकडून?
पैसे भेटतील आपले, चांगले मोठमोठे व्यवसाय उभे राहतील.
हा.
आणि व्यवसाय उभे राहिले ते प्रॉफिट कोणाला होईल?
आपल्यालाच होईल.
हा, मग आपली लाईफ कशी जाईल.
हा मस्त एकदम.
हे बघा आता कसं आहे माहिती आहे का, माझ्या नावा फक्त दहा गुंठे जमीन आहे, दहा गुंठ्यात कुठलाच प्रोजेक्ट तयार होत नाही असं.
हा हा हा. हो ना. ठीक आहे चालेल, तसं म्हणता तर मग आपण तसं.
हां आणि हे बघ, जर तुझ्या डोक्यात अजूनही शंका असेल ना, नसेल करायचं तर मग जाऊ दे मग.
नाही नाही, मला विश्वास आहे तुमच्यावर. शंक नाही नाही, असं काही नाही.
आहे ना विश्वास? हो मग विश्वास आहे ना.
हा हा.
आता हे बघ, त्यांना काय सांगून आली तू
त्यांना सांगून आली जरा, चालली बाहेर जरा.
बाहेर होते ना, आता असं कर त्यांना घे, मी तिकडे एवढी व्यवस्था लावून ठेवली ना फक्त.
हा हा. त्यांना मी सांगितलंय की ना साहेब गाडी घेऊन येत आहे, त्यांना बसची भीती वाटते नाही का म्हणत होते.
हा मग गा हा गाडीची व्यवस्था केली, गाडी आणली ना मी.
झाडं पळताना दिसतात म्हणे. हा मग गाडीत घेऊन जाऊ आपण.
त्यांना काय करू, गाडी आहे ना पाठीमागे शिटव झोपून देऊ त्यांना. एकदा झोपले का ते टेन्शन.
हं, चालेल. भीती वाटते त्यांना हा.
हा हा घेऊन जाऊ आपण, ते कसं तरी घेऊन जाऊ.
लय साधे भोळे.
त्यांनी एकदा अंगठा दिला की एक पाच मिनिटात मोकळं करून देऊ त्यांना, पंधरा मिनिटात.
चालेल चालेल.
आणि त्यांना कपडे बी घेतो आणि त्यांना पैसे बी देतो थोडेफार, खुश होऊन जाते.
चालेल चालेल, ते म्हणत होते तुमच्याच आवडीने घ्यायचे, तुमच्याच चॉईसने.
बरं चाल, त्यांना दोन तीन ड्रेस घेऊन देतो चांगले. आणि पैशाचं त्यांना अशी मस्त येत नाही, तूच मजा येते.
बरं चालेल. हां हां हां.
आणि तुझे देखता त्यांची देखता तुझ्याकडे दोन तीन बंडल देऊन टाकतो पैशाचे, बारीक काम होऊन जाईल ना.
बरं चालेल.
चल आता चल चल.
हां चला. अण्णा, हो अण्णा, झाली का झोप?
हा हा झोप काय बस पडलो होतो.
हां हां.
काय म्हणते?
आता आव आवरा पटकन, आपण जाऊन येऊ मग आता.
हा कपडे घाला ना.
हं? हं, कपडे घाला मस्त.
नाही ना आता नवे कपडे घ्यायचे ना.
नवीन कपडे घ्यायचे हा.
चल मग वेळ काला करते
हा चला निघूया. हा
बरं चपला घेऊ आपण तिकडे नव्याच.
हा, चप्पल चप्पल घाला ना, आहे ती. नवीन चप्पल घ्यायची.
हा ना एक चप्पल कुत्रा खाली का माझी,
अरे देवा, चला मग जाऊ द्या, आपण नवीन घेऊ.
नवीच घेऊ चल.
चला. हा मला चप्पल घालू द्या.
हा तू घाल. हाय हाय माझ्या चपला हाय.
आहे का?
हा अबाय मला एक बेळ घेऊन दे, वीस रुपयाची बेळ.
हा बरं चालेल.
अरे तात्या, कुठे निघाले?
हं? अरे कपडे घ्यायला गेलो कपडे.
अरे वा वा वा, चांग चांगली जोरात खरेदी झालेली दिसते ना.
आता उद्या पाय कसं काय नवे नवे कपडे घालून गावात फिरेन. हा आहे आता नवे कपडे घालून गावात येणार रे, दोन दिवस सारखं गावात फिरत राहतो मी.
हम्म. चांगले बाबा, पोरी पोरी जीवावर मस्त एकदम.
हा हा हा, तो ते साहेबांना कपडे घेऊन दिले साहेबांना.
हा हा. हो का? कोणतं साहेब?
हा, ते ते काय माहिती ते पैसे देतो तो साहेब,
हो काय, मला बी सांग कोण पै साहेब पैसे वाटतोय.
ते मला नाही माहिती बाबा ते.
ते योजनेचे पैसे ना.
अरे योजनेचे पैसे काय?
हम्म
हा
हा मग बरोबर आहे, बरोबर आहे. चांगली जोरात आहे वा योजना.
हम्म.
दोन ड्रेस आणि दोन ड्रेस.
अरे वा, मस्त हा, मजेत एकदम.
<laughs> अच्छा
याला म्हणत्या डाव. असा डाव मारला ना मस्तपैकी. वावर नव्हतं म्हणजे वावर नाही तर पावर नाही, आता वावर आहे तर पावर आहे पठ्ठ्यात. आता अशी पावर आली ना, दहा गुंठ्याचा मालक दहा एकराचा मालक होऊन गेला. आता जमिनीची काय काम करता नाही, झकास काम झालं एकदम. हायला असा.
हे काय एकटेच बडबड करताय?
हा एकटी म्हणजे अरे खुशीच तेवढी झाली किती डायरेक्ट एकदम मनासारखं झालं आता.
अहो काय एकटेच बडबड करताय? झालं ना आता मनासारखं तुमच्या? <laughs> आता तरी खुश आहे ना?
आता मी इतका, अरे मी इतका खुश आहे ना, जाम खुश आहे.
हा मग आता आता पुढे?
हो हो लय खुश आहे. आता आता काय हे हे काय हात नाही मोठ्या माणसाचा हात नाही धरायचा धरायचा नसतो असा हा.
अरे असं काय करताय तुम्ही?
<laughs> हा असं काय करताय म्हणजे
आता लग्न करायचंय ना आपल्याला.
लग्न कस को कोणाचं लग्न
मग म्हणजे तुम्ही बोलले होते ना जमीन नावावर केल्यावर लग्न करूया, मग ते पैसे चालू होतील.
म्हणजे काय? हां असं आहे का?
हां
दिले ना पैसे, दिले ना त्यांना.
कसले पैसे दिले तुम्ही?
तर अण्णाला पैसे दिले मी.
अहो एवढी मोठी जमीन नावावर केली आणि क- प- कसले पैसे दिले तुम्ही?
झाले ना आता माझ्या नावावरती लग्न करू आता नंतर पाहू.
म्हणजे नंतर म्हणजे
अरे अरे आत्ताशी तर जमीन नावा झाली, आता पीक पाणी येईल मस्तपैकी कमाई काढून मग लग्न करू.
मग लग्न करू ना आपण. मग आता ते- तुम्ही तर बोलले होते जमीन झाली नावावर का लग्न करून टाकू.
अरे नाही आता मला आहे ना याच्या, हे बघा आता काय करायचं माहिती आहे की हे जे इकडलं वावर आहे ना याच्यामध्ये पूर्ण पोल्ट्री टाकायचा, त्याच्या त्या बाजूला पूर्ण गोट फार्म टाकायचा.
हां हां अहो सगळं करू आपण, पण पहिले लग्न करूया ना.
हं? हं. नाही लग्न नाही करणार आता मी.
म्हणजे
मला मेन जमिनीची आवश्यकता होती, मला भेटली आता.
म्हणजे तुम्ही अहो म्हणजे म्हणजे तुम्ही जमिनीसाठी हे केलं का?
हे बघ तुला काय बोललो तो, जमीन नाव करून आता सव्वा महिना झालाय.
हां
आता तू, तुझा बाप, तुझं नातेवाईक, तुझं कोर्ट वकील कोणीच माझ्याकडून नाव करून घेऊ शकत नाही. हं? म्हणजे तुला अजून समजलंच नाही का?
अहो तुम्ही असं का म्हणताय?
हां आज का म्हणताय म्हणजे
असं का म्हणताय तुम्ही? मजाक करताय ना तुम्ही माझी?
मजाक काय? मी मजाक करत नसतो.
मजाक करताय ना? खरं खरं सांगा.
अरे येडे, माझी सगळी धडपड जमिनीसाठी चालू होती माहिती आहे का?
म्हणजे तुम्ही माझ्याशी प्रेमाचं नाटक केलं का?
नाटक नाही, प्रेमच केलं ना, प्रेम केलं, सगळं केलं.
मग प्रेम केलं तर मग लग्न करा ना माझ्याशी.
नाही लग्न नाही, लग्नाचा विषय नाही आता.
मग असं कसं बोलू शकता तुम्ही?
तू एक काम कर, तू चार पाच वर्ष थांबायला तयार आहे का?
नाही, माझ्या घरचे नाही थांबणार.
घरचे काय असे बी तुझे अण्णाचे ना. हां अण्णाला सांग त्यांना म्हणा लग्न करू म्हणा, नंतर करून पाच सात वर्षांनी करू ना मस्तपैकी ना.
मग अण्णाला काय सांगू मी आता? कधी? नाही नाही नाही, मला आताच लग्न करायचं. तुम्ही मला फसवताय म्हणजे याचा अर्थ का?
नाही मी आता करू शकत नाही, आताशी तर जमीन.
तुम्ही तर बोलले होते जमीन नावावर कर, मी लगेच लग्न करील.
हो असं बोलायचं असतं, मला जमिनीची गरज होती ना.
असं का करता तुम्ही? तुम्ही मजाक करताय माझ्याशी ना?
हं?
मला खरं खरं सांगा.
माझ्याकडे हात सोड, थोडा हात.
अरे असं का वागताय?
हं, असं का वागताय? जमीनदार माणूस झालो आता मी. हां
अहो पण मीच केली ना तुमच्या नावावर जमीन.
मग तू केली नाही, मी करून घेतली, मी सगळं डोकं मी लावलं.
म्हणजे तुम्ही फसवलं का मला? जमिनीसाठी फसवलं?
फसवायचं काय त्याच्यामध्ये? मला पाहिजे होती, मी केली.
अहो माझे अण्णा किती गरीब आहे, त्यांना ते कोणाच्या तोंडाकडे पाहतील?
हे चल गरीब आहे, चल पैसे दिले ना त्यांना, लाख रुपये दिले ना, मी खर्च केला ना.
अहो ते लाख रुपयाची जमीन थोडी आहे पन्नास लाख रुपयाची जमीन तुम्ही एक लाख रुपये दिलेत फक्त.
मग मग हा असू दे असू दे, माझ्या नावावरती केली, मी तुम्हाला सगळे पैसे दिलेले आहेत.
आता माझ्या अण्णा काय करतील, ते काय जीव देऊन टाकतील का?
तुझं अन्न काय करशील, तू काय करशील, मला काय घेणं देणं नाही.
असं नका ना करू, तुमच्या भरोश्यावर मी सगळं केलं, असं तुम्ही विश्वासघात कसं काय करताय माझा?
हो आणि हो कशाला एवढा विश्वास ठेवायचा, मग विश्वासघात केला तर?
अहो मी प्रेम करत होते ना तुमच्यावर, म्हणजे तुम्ही माझा बाप.
हो प्रेम मी नाही करत आहे ना, मी मी तुझा वापर केला, येस वापर केला, मी तुझा जमिनीसाठी वापर केला फक्त.
असं नका बोलू ना, एवढं मजाक नका करू माझी.
हो आणि मी आहे ना मस्त छानशी दुसरी मुलगी पाहून ठेवलेली आहे.
खोटं बोलताय ना तुम्ही, खोटं बोलताय ना, खोटं बोलताय ना.
हां कसं काय खोटं बोलेल मी?
हो हो खोटं आहे, सांगा तुम्ही, हे खोटं आहे.
नाही तू नाही, तू माझ्या ना हाताला स्पर्श नको करू आता.
अरे इतके दिवस चालत होतं स्पर्श, सगळं चालत होतं.
हम्म. हो चालत होतं, हो सगळं चालत होतं, आता नाही पाहिजे मला. आणि आता आता
माझ्या अण्णा काय करतील आता, ते जीव देऊन टाकतील ना. असं काय करताय तुम्ही?
त्यांना कशाला सांगायचं एवढं? आता तू माझ्याकडे आणि माझ्या वावरात येत जाऊ नको, मला असं कुणी पण आणायला चालणार नाही.
मला सगळे बोलतील, नातेवाईक बोलतील, सगळे बोलतील हिने काय करून ठेवलं.
कुठं हे ये बघ, तुझे नातेवाईक काय बोलतील आणि तू काय बोलशील आणि तू काय करायचं, जगायचं का मरायचं, त्याचीच मला काही घेणं देणं नाही, तू जाऊ शकते.
मी आता काय करू? अहो तुम्ही एवढे निकट कसे काय असू शकतात?
अरे यार मी आहे ना, तू तुझं काय, तू वाटतं का तू तू कुठं मी कुठं, शक्य आहे का कुठं आपला जोडा बसणं? हां किती किती पॉश माणूस आहे मी, किती टॅलेंट माणूस आहे, आणि तू याडा गोळा. हां नुसता तुझा रंगवार आहे फक्त, तुला एवढी अक्कल नाही का माणूस लग्नाच्या आधी जमीन मावा करून मागतोय? हम्म चले जा तिकडे घरी जाऊन रडायचं.
अहो मी विश्वास ठेवला तुमच्यावर, तुम्ही असं नका ना करू, पाया पडते मी तुमच्या, प्लीज
नाही पाय नको पडो, पाय पडणारे भरपूर आहे मला. तुझं तू अरे यार, अरे कुणी बघाल यार, बदनामी होते माहिती का, जा.
प्लीज प्लीज असं नका करू ना. हो इतके दिवस तुम्ही माझ्यावर फिरत होते, मजा करत होते, तेव्हा नाही वाटलं तुम्हाला काही कोणी बघाल काय कराल, तेव्हा नाही दिसलं का तुम्हाला?
अगं ती गोष्ट वेगळी होती. आता आहे ना माझा लग्नाचा विषय चालू आहे, पोरगी भारी आहे.
मी कसं तुमचं लग्न होऊन देईल बघतेच मी आता, तुमचं लग्न नाही होऊन देणार.
तू जा, जा आता, जा जा.
आणि तुम्ही जर माझा तळतट घेतलं ना, तुम्हाला पण खरंच सांगते, देव तुमच्या पण पोटी पहिले पोरगी देईल.
हो ठीक आहे ठीक आहे, हा मी बघेन. हा हा मी पोरीचं बघेन ना, मी पोरीचं काय करायचं ते, जा.
दुसऱ्यांच्या पोरीचं वाटोळं करताना तुम्ही, हा तुमच्या पण पोरीला कोणतरी फसवल ना, तेव्हा तुम्हाला समजाल.
ए तू जाते का नाही रे, डोक्यात दगड घाल तुझ्यावाले, मी नाही म्हणून.
हा
चल जा, चालली का?
मी पोलीस कंप्लेंट करेल तुमची.
हा जा तू जा, मी काय जबरदस्ती केलंय का?
फसवलं मला, काय करू आता,
खरेदी केली प्रॉपर, पैसे दिले, सगळं दिलंय, काय पण उगीचच.
काय करू आता, अण्णाला काय सांगू? चांगली माझ्या आत्या म्हणत होती मला, चुकीच्या माणसावर विश्वास ठेवला, खरंच विश्वासघात केला, प्रेमाचं नाटक केलं.
काय उन्हाचा चटका लागतोय. दादाचं काय काम चाललंय काय माहिती. काय पाहू राहिलंय दादा?
हा, कधी आली? बस बस.
ये का येऊनच राहिले ना.
ये ना ते नाही का गणपती, गणपती बाप्पा, मारुती बाप्पा.
हा गणपती बाप्पा तो आडून त्या अडणीच राहिला बाबा.
हा या बाय ना, या बाय ना, किती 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 भारी गणपती बाप्पा आहे बाय बरं.
हा
हा
आमच्यासारखं थोडं शिकला असता तर हे वाचता तरी आलं असतं.
हा मारुती बाबा आहे आणि हा हा नंदी बाबा, नंदी बाबा, नंदी बाबा किती भारी दिसते.
हा मारुती बाबा आणि गणपती बाबा. हा काय करावा तुला.
हं?
बरं आता ते ठेवून दे ना, ते नुसते फोटो वरूनच सगळं ओळखीतो. काय कर ठेव करावा तुला धर.
काय मग का कशासाठी आली, काय आली ते तर विचारलं बी नाही मला.
टाच मग जाऊ ना तू.
पोर कुठं गेली?
ते गेले कुठेतरी गेली.
कुठं गेली?
स्वयंपाक करून ठेवते मला.
स्वयंपाक करून ठेवला का? बरं झालं मग काय.
मस्त मस्त खातो मी, कांदा फोडू फोडू खातो.
मग आता काय माझ्या मग लग्न बिग्न करायचं नाही काय?
बुकेत कांदा फोडतो, बुकेत कांदा फोडतो मी.
मग लग्न करायचं नाही का आता?
कोणचं मावालं?
आता तुझं का ना कर, पोरीचं करायचं ना.
मग कर ना, तिच्या मना मा काय म्हणावे,
मग मला वाटलं देतो का काय माय पोराला.
तिच्या मना भाऊ तिला ते आता मी नाही, मला नाही का त्यात काय कळत.
कस काय कळत नाही आता तुझ्यावर आहे ना ते, तिच्यावर काय तू म्हणाल तसं ना. तू तर आखा सारखं तिच्या याच्यावर करून ठेवलं, ती म्हणाल तसं उठायचं आणि ती म्हणाल तसं बसायचं.
एक दिवस आहे ना लग्नाला गेलो होतो मी, एवढी बुंदी चोरून आली होती घरी.
हा अरे बाबा नको करत जाऊ, लोक नाव ठेवत्या. तिला एवढं शिकवलं आणि ती काय म्हणाल उद्या उठून माझा बाप असा करीतो. हा काला बुंदी चोरून दहा रुपये देऊन बुंदी ताजी ताजी आणून खावा.
मला कपडे आणले बघा,
कोणी
तिनं कपडे घेतले. त्यास तो एक साहेब होता, साहेबांना कपडे घेऊन दिले.
कशाबद्दल? साहेबांनी कपडे घेऊन दिले?
हां
साहेबाचं काय काम तुला कपडे घेऊन द्यायचं?
नाही नाही ते संगत होते, मग त्यांच्या पसंतीनं साहेबांना कपडे घेऊन दिले. लय भारी कपडे, कपडे लय भारी.
सांग होते.
पण मी घालतच नाही. मी कधी घालणार माहिती का?
हा
आपल्या गावी जत्रा होती का, जत्रा, जत्रेच्या दिवशी.
हा आता कपडे घ्यायचा टाइम आहे का पण? हा मधी ना आधी कसं काय कपडे घेतले?
मग त्याला काय होतं कधी गेला काय.
त्याला काय होतं म्हणजे? अरे पण मला एक म्हणायचं, साहेब कोणचा काय गाव नाही ठिकाणा नाही, कसं काय तुला कपडे घेतले?
तर मी नाही ना विचारलं त्या साहेबाचं काय बरं. साहेब होता हो, मला गाडीत घेऊन गेलता, गाडीत.
साहेब होता. कशाबद्दल घेतली? कशाबद्दल
काय नाही, मला गाडीत घेऊन गेलता, गाडीत.
गाडीत घेऊन गेला आता?
हा
तू कुठे हिंडायला गेला होता काय? मला सांग, मला फोन फोन केला का मला?
सिंद्राला गेलो, सिंद्राला. मला काय माहिती, माग फोन आहे का?
ई वर माई का बरं रडायला आली? का बरं रडू राहिली?
कोणी मारलं तुला? कोणी मारलं? कोणी मारलं मला नाव सांग, मी त्याला जाऊन हाणी. कोणी कोणी मारलं?
अगं काय झालं?
काय सांगू मी आता?
हा
आणि त्या साहेबांनी फसवलं आपल्याला.
साहेबांनी
हा.
काय केलं? केलं काय दादा?
मला नाही काय माहिती.
मग तू मागाशी म्हणतो त्या माग साहेबांनी कपडे घेतले, आता ही म्हणते साहेबांनी फसवलं, मग नेमकं झालं काय?
अय कपडे चांगले गेले, फसवल नाही, चांगले कपडे.
अहो फसवलंच ना अण्णा, त्यांनी आपली जमीन नावावर करून घेतली.
मग जाऊन दे करते.
आ जाऊ दे करू दे काय? अरे तुझी जमीन नावावर केली आणि तू खुशाल म्हणतो जाऊ दे करू दे. अशी अशी कशी काय नावावर केली? अशी कशी काय नावावर झाली ती?
ते मला बोलले होते लग्न करेल म्हणे मी, जमीन नावावर कर.
हा अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे अरे साहेब बेब काही नव्हता, हिचंच कोणी होता वाटत तो.
म्हणजे हे सगळं कांड केलंय हिने, कांड त्याच्या बरोबर राहून.
मग आपल्या आपल्या आपल्याला जमीन घेऊ परत.
कस काय घेऊ, कस काय घेता येईल?
मग मग त्याला काय होतं?
आणि का ग
त्याचे कपडे देऊन टाकीन मी, कपडे देऊन टाकीन, आपल्या आपली जमीन आपल्या घेऊन.
भोया बाबड्या माझ्या भावाला अडाणी म्हणजे त्याचा गैरफायदा तू घेता पोर असून. आ, तुला लाज आहे ग, लाज आहे? हा त्याच्याच पोटी जन्म घेतला ना तू, त्याच्याच पोटी जन्म घेतला.
मार मार नको, मी तिला हात लाईन लावला.
काय मारू नको, काय मारू नको. अरे तुला फसवलंय, फसवलं तिने.
हा कुठं फसवलं ठेव.
काय केलं तुझ्या डोक्यात येतंय का?
बेळ
हा तिचा तो कोण होता ना त्याला साहेब बनवून आणला तुला इथं घरी.
मला बेळ घेऊन मला बेळ घेऊन दिली, फसवलं नाही आठव.
हा तू येडाच येडाच राहून गेला महादेव भोळा. अरे तिने त्या पोराबर लफडं केलं, त्याला घेऊन आली, तुझे अंगठे बिंगठे घेतले वाटतं ना?
हा अंगठे दिले मी असं.
हा का गाय ऐ हा अक्कल शेण खायला गेली का तू?
या बाय अंगठा घेता नाही ना,
शेण खायला गेली होती का? कोणचा साहेब आहे, कोणचा साहेब होता? हा
अंगठा घेताना माझे फोटो काढले तिने अशी.
आणि तू कशा अंगठे दिले फोटो काढले विचारल्याशिवाय?
ये म्हणले अंगठा दे.
अरे जरा चांगलं खणकून विचार तिला काय केलं ते.
अण्णा
हा तवाच म्हंटल होतं कर दोन वर्षापूर्वी माझ्या पोराशी लग्न करून दे.
हुशार आहे ती, करीन ती योग्यच करीन.
किती हुशारी केली पाहिजे तिने, किती हुशारी केली, किती हुशारी केली का? हा हा
सॉरी ना, माझ खरंच चुकलं. मी काय मी मुद्दाम नाही केलं.
मी घेऊन जाणार होते का तुझी जमीन? हा हा तू तुझंच होतं ना सगळं, तुझं तू कोणाशी जरी केलं होतं तुझं तुलाच मिळणार होता ना.
आत्या सॉरी.
हा म्हणजे तुला बापाची हा
त्यांनी मला ते बोलले आपण हे करू ते करू, त्याच्या स्कीमचे पैसेच भेटतील, त्याच्यामुळं मी हे केलं.
मग तू चार माणसांचा सल्ला नव्हता नाही आपल्या बापाला का तो मला विचारायचं, हा तुझ्या मामाला विचारायचं.
मी तिला म्हणलो होतो, अरे तिला म्हणलो होतो तो नवरदेव कधी म्हणजे तो नवरदेव काळा आहे म्हण, आता तर पोरला काळा आहे म्हण.
का पाहिला मा पोरा तू काळा? हा का पाहिला ग? अगं लाज ठेवली का तू काहीतरी? हा पार जमिनीचं वाटोळं करून आली, आता काय करायचं काय? हा
ते साहेबाला का नाही बोललो चहा प्यायला?
अरे तो पळून गेला ना, सांगू राहिली ना. हा सगळं घेऊन पळाला तो, आता काय चहा प्यायला बोलवितो त्याला.
माणूस चांगला आहे बघा, माणूस चांगला आहे, माणूस चांगला आहे. त्यानं मला गाडीत बसून नेलं, गाडीत गाडीत बसून नेलं, तिकडे वीस रुपयाची भेळ चारली, भेळ चारली, मला कपडे घेऊन दिले त्यांना.
मला तर त्यालाच भाळला तू, त्याच्या गाडीलाच भाळला आहे तू. हा आणि तुला काय ग, तू एवढा सगळं होईपर्यंत आम्हाला कानी खबर का बरं नाही केली तू?
हम्म मला शंभर शंभर रुपये त्यांना दहा नोटा दिल्या
हा तुला सांगायला लाज वाटली होती का तवा का आत्या असं असं आहे, मामा असं असं आहे?
बाई, शंभर शंभर रुपये त्यांना मला दहा नोटा दिल्या, दहा नोटा, दहा नोटा, शंभर शंभर.
किती झाले दहा नोटा?
आ तो म्हणे एक लाख आहे म्हण.
हजार रुपये. आपल्या बापाला कोणी फसवतंय याच तुला हे आहे.
त्यांनी एक लाख रुपये दिले होते आम्हाला खर्चायला आणि यांना कपडे घेऊन दिले आणि ते बोलत होते की लग्न करू आपण.
हा हा ती जमीन तेवढी एक लाखाचीच होती का?
नाही ना,
मग कपडे काय?
आता काय करता येईल का आपल्याला?
हा मला काय सांगू नका, एखादा वकील पहा आता. हा चांगली भाजून भुजून दिली असते ना तर तुला एवढं पान असलं आरामात माझ्या घरी येऊन हे केलं असतं.
ते तर म्हणत होते.
तो मारणार तर नाही ना मला वकील?
काला मारील मी आता यांना सांगते. हा वकील काला मारील?
तुला अक्कल नाही, खरंच अक्कल नाहीये. शिकली सवरली आणि लोकांच्या भंजाळी घालून दिलं ना ग त्या बापाने, त्याच्यासाठी तुला एवढं लहानची मोठं केलं का? हा
बरं तुला का काय आयडिया आहे का तिच्यातली?
आता त्यांना फोन करते, नाही तर चला घरी तिकडं वकील पाहू आता. एखादा वकील काय सल्ला देतो. हा त्याला बरं फुकटचं एवढं सोडायचं काय? हा आणि करशील का, करशील हे उद्योग?
नाही जा जाऊ दे, गेलं काय करायचं आपलं.
आई नाही तर आई बापाशी अशी करून ठेवलं का ग? बाप बिचारा भोळा, त्याला अजूनच तू येड्यात काढून ठेवलं. हा काय चुकलं ग?
चुकलं माझं, सॉरी.
हा एवढा मोठा कांड करून ठेवलं चुकायला म्हणती अजून. त्या बापाची माफी माग, माझी नको मागू.
अण्णा, अण्णा सॉरी ना अण्णा, माफ करा मला.
मग मला नाही कळत माप म्हणजे काय मध्ये जरा.
अरे बाबा तुला सांगितलं ना, तुझी जमीन सगळी गेली.
हा ते द- दाणे मोत्याचं माप का?
तो कोण साहेब आहे ना, त्यांनी खोटे अंगठे घेतले. ते खोटे खोट तू खरा अंगठा दिला पण त्यांनी खोटं सांगून घेतलं.
खोटे नाही, मी खरं अंगठा दिले, खरं अंगठा दिले.
सगळं जमीन त्याच्या नावावर करून पळून गेला, हिला फसून गेला. हिला खोटं सांगितलं मला लग्न करायचंय. तुझ्या डोक्यात का बसून नाही राहिलं कावाचं?
मग कर ना लग्न मग.
कोणाशी त्याच्याशी गेला पळून, कागदपत्र घेऊन तुमचे.
हा त्याला आणू का मी धरून आणू का?
हा जाय हुडकायला तिकडं कुठं बस त्या गपचित.
जाऊ का, आणू का त्याला धरून?
चल आता, चल वकील पाहू, चल एखादा, चल घरी चल माझ्या, चल रे तू बी चल माझ्या बरोबर चल. आली बोमट्या मारत जायचं ना त्याच्या मागं जायचं, सोडला कशाला त्याला?
ये जाऊ का? गणपती बाप्पा, मारुती बाप्पा.
ठेव. आणि कुठं गेला काय सांगितलं का त्यानं? त्याचं घरदार माहिती आहे का?
तो तिकडं त्या तिकडं भेटायला यायचं मला नाक्यावर.
म्हणजे तुला घरदार बी माहित नाही त्याचं? हो बया, म्हणजे तुझे सगळे अंधाधुंदीच कारभार केला ना काय?
मग त्याला म्हणा आपलं घर, त्याला म्हण मग आपलं घर आहे ना, आपलं घर म्हणजे मोठं आहे.
हा मग तुला एवढं सगळं करायचं होतं, त्याच्या घरी जायचं, घरदार पाहायचं, खरंच लग्न करतो का, आई बाप कोण, हा हे तुला चौकशी नाही करता आली? हा
मला नव्हतं माहिती, तो मला बोलत होता मी प्रेम करतो.
बापाला फसवायचं बरं समजलं तुला. हा का ग? आपला बाप कसा आहे, रांची मोठं कसं केलं, आपण त्याला तरी फसू राहिलो याची तर तुला जाण झाली ग?
भेटली ना मला एवढी मोठी शिक्षा मी त्यांना फसवल्याबद्दल.
काय उपयोग त्याचा? गेलं सगळं हातातून, काय उपयोग त्याचा तुला नंतर समजून? हा
हा बाय तू आहे ना या आमच्या घरी या ठरलं का महापुला तू तुला बोलत येतं
तू का बस आता, हे सगळं तुझ्या पायी झालं. लाड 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 डोक्यावर बसून ठेवली तिला तू. हा काय केलं आता? तो आला उद्या उठून म्हणशील चला घराच्या बाहेर निघा, हे घर सुद्धा बाहेर ताब्यात आहे, मग काय रस्त्यावर राहणार आहे का? भीक मागणार आहे का?
घर माझ्या हॉल.
हा
चला आत्या, आपण पोलीस कंप्लेंट करूया.
पोलीस कंप्लेंट करू. आहे का पुरावा काही?
हाय चल चल.
चल. निघ.